नमस्कार मंडळी, पितृपक्ष सुरू होणार आहे. पितृपक्षामध्ये काही पदार्थांना विशेष महत्त्व असतं. आज आपण पितृपक्ष विशेष अगदी चटपटीत आणि परफेक्ट रेसिपी बनवतोय. हे पदार्थ जरी आपण वर्षभर खात असलो ना तरी पितृपक्षामध्ये यांची चव काही न्यारीच लागते, जास्त चविष्ट हे लागतात. सुरुवातीला आपल्याला एक वाटण करून घ्यायचंय. मिक्सरच्या भांड्यामध्ये तीन हिरव्या मिरच्या घेतलाय, तुम्ही आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकतात. पाच ते सहा लसूण पाकळ्या, अर्धा टीस्पून जिरे आणि अर्धा टीस्पून ओवा घ्यायचा आहे. आता पाणी न घालता जमेल तितकं बारीक हे वाटण करून घ्यायचंय. खलबत्त्यामध्ये ठेचून घेतलं तरीही चालेल. छान असं मी इथे वाटण तयार करून घेतलं. तुम्ही पितृपक्षाच्या स्वयंपाकामध्ये लसूण घालत नसाल तर लसूण नाही घातला तरीही चालेल. आता बेसन पीठ आणि पाणी मोजण्यासाठी एखादी वाटी किंवा कप सेट करून घ्यायचा. इथे मी एक कप बेसन पीठ घेतलंय, बोलमध्ये काढून घ्यायचे. इथे एका गोष्टीची काळजी घ्यायची, कपमध्ये बेसन पीठ भरताना थोडंसं दाबून भरायचं, खूप वरचेवर भरायचं नाही. सारख्याच कपने एक कप पाणी घेतलंय. संपूर्ण पाणी घालून आपल्याला छान बॅटर तयार करून घ्यायचंय. सुरुवातीला थोडंसं पाणी घातलं, एकजीव केलं आणि आता हे संपूर्ण पाणी असं दोन टप्प्यात पाणी घातलं की बेसन पिठामध्ये गाठी गुठळ्या होत नाही. इथे आपण एक कप बेसन पिठासाठी बरोबर एक कप पाणी घेतलेलं आहे. आता विस्करच्या किंवा हाताच्या मदतीने चांगलं फेटून लंपफ्री बॅटर तयार करून घ्यायचं. अजिबात गाठी गुठळ्या यामध्ये राहायला नको. व्यवस्थित आपण बॅटर तयार करून घेतलेलं आहे. आता हे बॅटर एकाच दिशेने गोल फिरवत दोन ते तीन मिनिटं आपल्याला एकसारखं फेटून घ्यायचं आहे. तर बॅटर आपण इथे दोन ते तीन मिनिटं फेटून घेतलं, परफेक्ट असं बॅटर तयार झालंय. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं. मीठ घालून एकजीव करून पुढची तयारी करेपर्यंत हे बॅटर आपण बाजूला ठेवूया. मीठ असं बॅटरमध्येच घातलं की शेवटी आपली घाई होत नाही आणि मिठाचं प्रमाणसुद्धा कमी जास्त होत नाही. छान बॅटर तयार झालेलं आहे. कढई गरम करायला ठेवूया. इथे कढईमध्ये दोन चमचे तेल घेतलेलं आहे. तेल हलकं गरम झाल्यानंतर मिरची लसणाचं जे वाटण केलंय ते संपूर्ण वाटण घालायचं. यामध्ये पाव चमचा हिंग घालायचंय. आता हे वाटण मध्यम आचेवर मिरची लसणाचा कच्चापणा जाईपर्यंत परतून घ्यायचंय. गॅस मध्यम ठेवायचा आणि हे करपणार नाही या गोष्टीची काळजी घ्यायची. वाटण इथे छान परतून झालेलं आहे. आता आपल्याला हळद घालायची आहे. हळद करपू नये म्हणून थोडीशी कोथिंबीर घालायची, नंतर पाव चमचा हळद घालायची. एकतर कोथिंबीरीचा स्वादसुद्धा छान उतरतो आणि हळद करपत नाही. छान व्यवस्थित मिक्स करून घेतलं. आता अर्धा चमचा तीळ घालायचे आणि काही सेकंद परतून घ्यायचे. तीळ आपण सुरुवातीलाच घातले नाही, नाहीतर करपले असते किंवा खूप चटचट उडतात म्हणून. तीळ नसेल घालायचे, नाही घातले तरीही चालेल. आता या कपने आपण एक कप बेसन पीठ घेतलं होतं. बॅटर तयार करताना आपण एक कप बेसन पिठामध्ये एक कप पाणी घातलं आणि हे अर्धा कप पाणी आपण फोडणीत घालतोय, म्हणजे बरोबर एक कप बेसन पिठासाठी आपल्याला दीड कप पाणी वापरायचं आहे. पाणी घालून एकजीव केलं. आता या पाण्याला उकळी येऊ द्यायची आहे.
इथे पाहू शकतात पाण्याला उकळी आली, गॅस कमी करायचा. गॅस कमी केल्यानंतर तयार केलेलं बेसन पिठाचं संपूर्ण मिश्रण पटकन यामध्ये आपल्याला घालायचं आहे. बेसन पिठाचं मिश्रण घातल्यानंतर गॅस कमीच ठेवायचा आणि सतत मिक्स करत राहायचं आहे. दोन ते तीन मिनिटांमध्ये हे मिश्रण छान शिजतं आणि याचा गोळा होतो. एक कप बेसन पिठासाठी दीड कप पाणी हे अगदी योग्य प्रमाण आहे. कुठल्याही क्वालिटीचं बेसन पीठ असलं तरीही चालतं. आज आपण पितृपक्ष विशेष खमंग चविष्ट अशी पाटवडी तयार करतोय. हिला तुम्ही पाटवडी म्हणू शकतात. काही भागामध्ये पाटवडी म्हणतात, पातोड्या म्हणतात, थापी वड्या किंवा बेसन वड्या सुद्धा म्हणतात. तुमच्या इथे पितृपक्षात पाटवडी करतात का मला कमेंट करून नक्की कळवा. तुम्ही काय म्हणतात ते सुद्धा नक्की कळवा. आता मंद आचेवरच सतत मिक्स करत हे मिश्रण आपल्याला छान गोळा होईपर्यंत शिजवून घ्यायचंय. पण सतत मिक्स करत राहायचं म्हणजे यामध्ये एक सुद्धा गाठ किंवा गुठळी अजिबात होत नाही आणि स्मूथ आपलं बॅटर तयार होतं. शेवटी तुम्ही पाहालच पाटवडी किती छान होतात. पाणी असं उकळवून त्यामध्ये जर कोरडं बेसन सोडून पाटवडी करायची म्हटली ना तर बऱ्याच वेळेला गाठी गुठळ्या होतात, स्मूथ अशा आपल्या पाटवडी तयार होत नाही. नवशिके असाल तर खूपच गोंधळ होतो, म्हणून ही अगदी योग्य आणि सोपी पद्धत मी तुम्हाला दाखवलेली आहे. आता मंद आचेवर हे बेसन पीठ शिजायला घालून एक दोन मिनिटं झाले आणि हे आता हळूहळू घट्ट व्हायला लागलेलं आहे. छान याचा गोळा होऊ लागलाय. सुरुवातीपासून शेवटपर्यंत दोन ते तीन मिनिटात याचा गोळा होतो. पाहू शकतात एक तीन ते चार मिनिटं झाले, परफेक्ट हे बेसन पीठ शिजलंय, गोळा झालाय, एक सुद्धा गाठ गुठळी यामध्ये झालेली नाही. आता आपल्याला याला असंच सोडून द्यायचं नाहीये, तर दोन ते तीन मिनिटं वाफेमध्ये सुद्धा शिजवायचंय. तर झाकण ठेवून मंद आचेवर दोन ते तीन मिनिटं वाफ काढायची. फक्त मध्ये एकदा झाकण काढून तळापासून मिक्स करायचं म्हणजे हे मिश्रण तळाला करपणार नाही. आता आपलं बेसन पिठाचं मिश्रण दोन ते तीन मिनिटं शिजतंय, तोपर्यंत ज्या ताटामध्ये आपण पाटवडी थापून घेणार आहोत त्या ताटाला तेल लावून घ्यायचंय, कारण गरम गरम असतानाच हे थापून घ्यायचं असतं, म्हणून ताटाला तेल आधीच लावून घ्या. दोन ते तीन मिनिटं बेसन पिठाचं हे मिश्रण मी वाफेवर शिजवून घेतलं. मध्ये एकदा झाकण काढून मिक्स केलं होतं. सुगंध अप्रतिम असा येतोय आणि हे परफेक्ट शिजलेलं आहे. छान गोळा झालाय, खूप कोरडं नाहीये आणि ओलसर सुद्धा नाही. तुम्ही पाहू शकतात किती परफेक्ट हे मिश्रण शिजलेलं आहे. शिजलं की नाही कसं ओळखायचं तर तुम्ही हात लावून पाहू शकतात, अजिबात ओलसर हे हाताला लागत नाही आणि नाही पाहिलं तरी चालतं, कारण आपण गोळा होईपर्यंत शिजवतो आणि तीन मिनिटं वाफेमध्ये शिजवलं की हे परफेक्ट शिजतं. आता गॅस बंद केलाय. तेल लावलेल्या ताटामध्ये हे पाटवडीचं मिश्रण काढून घ्यायचं आणि लगेच गरम गरम असताना याला थापून घ्यायचंय. हे खूप लवकर गार होतं म्हणून गरम गरम असतानाच आपल्याला याला थापून घेऊ घ्यावं लागतं, तरच परफेक्ट अशी पाटवडी आपली तयार होते. थापण्यासाठी असा सिलिकॉनचा स्पॅच्युला असेल तर तुम्ही घेऊ शकतात, नसेल तर वाटीच्या मागच्या बाजूला तेल लावून तुम्ही थापून घेऊ शकतात किंवा मग पाण्यामध्ये हात ओला करायचा आणि हाताने सुद्धा थापून घेऊ शकतात. असा गार पाण्याचा हात घेतल्याने काय होतं, गरम गरम असतानाच हे थापलं जातं आणि आपल्या हाताला चटका सुद्धा लागत नाही.
पाटवडी ना थोड्याशा जाडसरच थापल्या जातात, म्हणजे खातानाही त्या छान वाटतात, वाढायलाही सोप्या होतात आणि उचलून खाणंसुद्धा सोपं होतं. म्हणून आता बेसन पीठ तुमचं किती आहे त्यानुसार तुम्ही ताट लहान मोठं घेऊ शकतात. अर्धा सेंटीमीटर उंची राहील ना इतक्या या जाड असायला हव्या. छान अशा मी स्पॅच्युलाने आणि मध्ये मध्ये गार पाण्याच्या हाताने या पाटवडी थापून घेतलेल्या आहे. फक्त एका गोष्टीची काळजी घ्या, गरम असतानाच थापा म्हणजे परफेक्ट थापल्या जातात. आता गार्निशिंगसाठी मी वरतून यावर थोडेसे पांढरे तीळ घालते, त्यानंतर किसलेलं सुकं खोबरं घालते आणि थोडीशी कोथिंबीर. आणि हे संपूर्ण साहित्य घातल्यानंतर परत एकदा हाताने थापून घ्यायचं, म्हणजे यामध्ये व्यवस्थित चिकटलं जातं. आता हे गार्निशिंगचं साहित्य घालणं पूर्णपणे ऑप्शनल आहे, पण पितृपक्षाच्या जेवणाच्या ताटामध्ये या पाटवडी आपण अशाच सर्व करत असतो, तर गार्निशिंगसाठी थोडंसं सुकं खोबरं आणि तीळ घातलं की दिसायलाही छान दिसतं आणि खायलासुद्धा छान लागतं. याआधी मी आपल्या चॅनलवर खानदेशी पद्धतीने झणझणीत पाटवडी रस्स्याची संपूर्ण रेसिपी दाखवलेली आहे. त्यामध्ये पाटवडीसुद्धा केलेली आहे, झणझणीत रस्सासुद्धा आहे. ती रेसिपी पाहायची असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे. आता कोथिंबीर घालून सुद्धा थापून घेतलं, एक दहा मिनिटं गार करूया. हे पाटवडीचं ताट संपूर्ण गार झालेलं आहे. आता आपण पाटवडी कट करून घेऊया. तर आवडीप्रमाणे लहान मोठ्या आणि आवडीप्रमाणे तुमच्या पद्धतीने तुम्ही आवडेल त्या आकारामध्ये यांना कट करून घेऊ शकतात. आज मी काजू कतलीच्याच म्हणजेच डायमंड आकारामध्ये कट करून घेते. कापण्याआधी ना हे संपूर्ण गार होऊ द्यायचं. गार झालं की लगेच व्यवस्थित वड्या पडतात. चौकोनी सुद्धा वड्या करून घेतल्या तरीही चालेल. मागच्या वर्षी मी पितृपक्ष विशेष झटपट तयार होणाऱ्या सहा भाज्या आणि कढी कशी करायची ते सुद्धा दाखवलंय. त्या रेसिपीची लिंक सुद्धा डिस्क्रिप्शनमध्ये आहे, ती रेसिपी सुद्धा तुम्ही नक्की पहा. परफेक्ट अशा एकसारख्या वड्या कट झाल्या. तुम्हाला वडी मी काढून सुद्धा दाखवेल, तुम्ही पहा किती स्मूथ झालेली आहे, अजिबात गाठी गुठळ्या झाल्या नाहीये, ते तर तुम्ही पाहिलंच आहे. अगदी जिभेवर ठेवताच विरघळते, अजिबात चिकट वगैरे होत नाही. कट करून झाल्यानंतर या वड्या आपण काढून घेऊया. गार झाल्यानंतर कट केल्या की एकसारख्या कट होतात. ताटाला तेल लावलेलं आहे म्हणून सहज निघतात, अजिबात चिकटत वगैरे नाही. पाहू शकतात वडी किती परफेक्ट झाली आहे. कडा पहा किती स्मूथ झालेला आहे. नवशिके जरी असाल, पहिल्यांदा जरी पाटवडी करत असाल, या पद्धतीने केली ना तर तुमची पाटवडी अगदीच परफेक्ट होणार आहे. एकूण एक वड्या इतक्याच परफेक्ट झालेल्या आहे. यांना काही विशेष पद्धतीने सर्व केल्या जात नाही, अशाच ताटातून पानात वाढल्या जातात. चवीला अप्रतिम लागतात. आपण जे जिरे आणि ओव्याचं वाटण घातलेलं आहे ना त्यामुळे खूप मस्त लागतात. तुम्हाला हिरवी मिरची नको असल्यास तुम्ही यामध्ये लाल तिखट घातलं ना तरीही या खूप छान लागतात. मस्त अशा चमचमीत, झणझणीत आणि मऊसूत अशा पाटवडी तयार झाल्या. या पितृपक्षामध्ये तुम्ही सुद्धा माझ्या या पद्धतीने या पाटवडी नक्की करून पहा. तोडून सुद्धा दाखवते, पाहू शकतात किती सॉफ्ट झालेल्या आहे. पितृपक्षाचा स्वयंपाक आपण जेव्हा करतो तेव्हा भरपूर पदार्थ करायचे असतात. घाई गडबडीमध्ये या पाटवडी अगदी झटपट आणि परफेक्ट होतात. कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी मला कमेंट करून नक्की कळवा. रेसिपी आवडली तर लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.